पूर परिस्थितीत काळजी घेणे आवश्यक, तहसीलदार संदीप पानमंद यांचे नागरिकांना सूचना व मार्गदर्शन. सिंदेवाही तालुक्यात मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे सिंदेवाही तालुक्यातील अनेक गावं परिसरात पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. लहान पुलावरून पाणी वाहू लागले आहे. तालुक्यातील मोठे व प्रसिद्ध असलेले नलेश्वर तलावसुद्धा ओव्हरफ्लो झाले आहे. अनेक मार्गही बंद झाली आहेत. अशा परिस्थितीत शेतकरी, शेतमजूर व विद्यार्थी यांनी काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. क्षुल्लक कारणावरून व छोट्याशा चुकीने कुणाचाही जीव सुद्धा जाऊ शकतो. अशा पूर परिस्थितीत सर्वांनी काळजी घेणे आवश्यक आहे, असे आवाहन सिंदेवाही तालुक्याचे दंडाधिकारी तथा तहसीलदार संदीप पानमंद यांनी केले आहे.
सिंदेवाही तालुक्यामध्ये काल रात्रीपासून मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे आणि हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील तीन दिवस मुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे. त्यामुळे कालपासून एकशे दोन एम एम मिलीमीटर पावसाची नोंद झाल्याने तालुक्यातील सर्व नद्या व नाल्यांना पूर आलेला आहे. बहुतांश ठिकाणी छोट्या पुलांवरून पाणी ओव्हरफ्लो होऊन वाहत असल्याने तालुक्यातील सर्व नागरिक, विद्यार्थ्यांना आणि शेतमजुरांना तालुका प्रशासन व पोलीस प्रशासना वतीने जाहीर आवाहन करण्यात येत आहे. पुलावरून पाणी वाहत असताना कुणीही पूल ओलांडू नये. तसेच कोणत्याही परिस्थितीमध्ये गावामध्ये किंवा संभाव्य पुराचा धोका आढळल्यास तात्काळ तालुका प्रशासन व पोलीस प्रशासनाला कळवण्यात यावे ही विनंती.